माझी लाडकी बहीण या योजनेंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा जी आर महिला व बालविकास विभागमार्फत राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दरमहा रु. एक हजार पाचशे इतकी रक्कम देण्यात येते. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्र. एक एक लेखाशीर्ष बावीसशे पस्तीस डी सहाशे एकतीस अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रु पूर्णांक अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद लक्षांश पूर्णांक शून्य शतांश कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रु पूर्णांक दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी दशसहस्रांश पूर्णांक शून्य शतांश कोटी अक्षरी रु. दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी फक्त इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव महिला व बाल विकास विभाग, मंत्रालय, मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी, रोख शाखा, महिला व बाल विकास विभाग, मंत्रालय, मुंबई हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्ही पी डी ए प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक चार तीन आठ शून्य शून्य आठ चार पाच सहा चार तीन मध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या निधी मर्यादेत तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्र पूर्णांक एकशे अठ्ठ्याहत्तर सहस्त्रांश व्यय वजा सहा डी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस अन्वये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. या योजनेंतर्गत होणारा खर्च सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात बावीसशे पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण एकशे तीन महिला कल्याण तेहत्तीस मुख्यमंत्री माझी ladki Bahin Yojana तेहत्तीस शून्य एक मुख्यमंत्री माझी ladki Bahin Yojana कार्यक्रम बावीसशे पस्तीस डी सहाशे एकतीस या लेखाशीर्षांतर्गत एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टांकरिता सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीमधून भागविण्यात यावा. तर अशा प्रकारे हा जी आर होता, त्यामुळे लवकरच आता लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार आहे. धन्यवाद.